मित्रांनो, सध्या छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, बाबासाहेब आंबेडकर या महामानवांचा इतिहास लोकांना सांगणं खूप खूप महत्त्वाचं झालेलं आहे. आणि हा इतिहास का समजून घ्यायचा आहे? राज्यामध्ये जी परिस्थिती निर्माण होत आहे, जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये जो भेद केला जात आहे, जे वैमनस्य पेरलं जात आहे, यामुळे हा इतिहास समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. आणि या इतिहासाचाच एक भाग म्हणून आज आपण छत्रपती संभाजी महाराजांची बदनामी नेमकी कोणत्या कारणामुळे केली हे आपण पाहणार आहोत. मित्रांनो, मी जे काही सांगणार आहे ते पुस्तकांच्या आधारे सांगणार आहे, इतिहासकारांच्या आधारे सांगणार आहे. मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराजांची जी बदनामी केली त्याची दोन कारणे आपण पाहणार आहोत. आणि त्यातील पहिलं कारण आहे मित्रांनो, पेशव्यांनी जो व्याभिचार केला त्याला प्रतिष्ठा देण्यासाठी छत्रपती संभाजी महाराजांचं चरित्र हनन करण्यात आलं. आणि मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराजांची बदनामी करण्याचं आणखी एक महत्त्वाचं कारण म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांनी त्यांच्याच ब्राह्मण मंत्र्यांना देहदंडाची शिक्षा दिली. या मंत्र्यांनी संभाजी महाराजांना दोन वेळेला अन्नामधून विष प्रयोग करण्याचा प्रयत्न केला, परंतु छत्रपती संभाजी महाराजांच्या सतर्कतेमुळे तो फसला. संभाजी महाराजांनी मोठ्या मनाने या मंत्र्यांना माफ केलं. औरंगजेबाचा मुलगा अकबर छत्रपती संभाजी महाराजांना स्वतःच्या बापाच्या विरुद्ध जाऊन नोव्हेंबर सोळाशे एक्क्याऐंशी पासून येऊन मिळाला होता. आणि ब्राह्मण मंत्र्यांनी त्या अकबराला पत्र लिहिलं आणि तो जर संभाजी महाराजांना मत्स्यान्नातून विष प्रयोग करून जर त्या अकबराने छत्रपती संभाजी महाराजांचा जर खून केला तर त्याला अर्ध राज्य बहाल करण्यात येईल असं ब्राह्मण मंत्र्यांनी कळवलं. आता अकबराने छत्रपती संभाजी महाराजावरील मित्रप्रेमाला जागून सर्व खऱ्या गोष्टी छत्रपती संभाजी महाराजांना सांगितल्या. आपल्याच मंत्र्यांच्या या वारंवार केल्या जाणाऱ्या नीच कारवायांचा अतिरेक झाल्यामुळे ही स्वराज्यद्रोही विषवल्ली मुळासकट उपटून फेकणं अत्यंत महत्त्वाचं होतं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते स्वराज्याच्या हितासाठी आवश्यक होतं. हे छत्रपती संभाजी महाराजांच्या लक्षात आल्यामुळे संभाजीराजांनी या कटाचे जे सूत्रधार होते अण्णाजी दत्तो, बाळाजी आवजी चिटणीस यांच्यासह या कटामध्ये सामील असणाऱ्यांना देहदंड दिला. आता देहदंड दिला, परंतु याचा बदला म्हणून संभाजी महाराजांचं चरित्र हनन झालं. लक्षात ठेवा, संभाजी महाराजांच्या चरित्राचे विकृतीकरण करणारी जी बखर आहे महत्वाची, मल्हार रामराव चिटणीस यांची बखर, ही छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर तब्बल एकशे बावीस वर्षांनी म्हणजे अठराशे अकरा मध्ये लिहिली गेली आणि यामध्ये आठ भाषांचे जाणकार असणाऱ्या बुधभूषणम हा संस्कृत, त्याचबरोबर नायिका भेद, नकसीक, सात शतक हे ब्रज भाषेतील ग्रंथ लिहिणाऱ्या प्रजाहितदक्ष, शूर, धाडसी, स्वाभिमानी अशा या स्वराज्याच्या दुसऱ्या छत्रपतीच्या चारित्र्यहननाचे नीच पातळीवरून विकृतीकरण करण्यात आलं. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूळ स्वराज्याचा आपल्या नऊ वर्षांच्या देदीप्यमान कारकिर्दीमध्ये ज्या छत्रपती संभाजी महाराजांनी विस्तार केला, ज्या संभाजी महाराजांनी पोर्तुगीजांचं तीन चतुर्थांश राज्य जिंकलं, कर्नाटकातील राज्य दुप्पट केलं आणि औरंगजेबाचं प्रचंड मोठं सैन्य गुजरातमध्ये अडकवून ठेवलं, शेकडो लढाया जिंकल्या, ज्यांचा शत्रूवर प्रचंड दरारा होता आणि जे संभाजीराजे आपल्या प्रजेला स्वतःच्या पोटच्या पोराप्रमाणे सांभाळीत, अशा संभाजी महाराजांना स्वराज्यद्रोही, स्वराज्य विनाशक ठरवलं गेलं. याचं मुख्य कारण म्हणजे ज्याला संभाजी महाराजांनी स्वराज्य द्रोहामुळे हत्तीच्या पायाखाली दिलं तो बाळाजी आवजी चिटणीस हा चिटणीस बकर लिहिणाऱ्या मल्हार रामराव चिटणीसाचा खापर पंजोबा होता. लक्षात ठेवा, म्हणजे बदनामी करणारा हा ज्याच्या पूर्वजांना हत्तीच्या पायाखाली दिलं त्याचा वंशज होता. लक्षात ठेवा, आपल्या पूर्वजाचा मृत्यूचा बदला घेण्यासाठीच मल्हार रामराव चिटणीसाने पेशव्यांच्या आशीर्वादाने छत्रपती संभाजी महाराजांच्या चरित्राचं विकृतीकरण केलं. मित्रांनो, त्या काळामध्ये अनेक विवाह करण्याची प्रथा असताना सुद्धा छत्रपती संभाजी महाराजांनी एकच लग्न केलं. त्यांनी आपल्या पत्नीला श्री सखी राज्ञी जयती अशी स्वतंत्र राजमुद्रा देऊन राज्यकारभारामध्ये आणि निर्णय प्रक्रियेमध्ये सामील करून घेतलं. अशा चारित्र्य संपन्न संभाजी महाराजांना बाहेरख्याली आणि व्याभिचारी ठरवलं गेलं. याचं कारण म्हणजे संभाजी महाराजांनी पेशव्यांच्या जातभाईंना स्वराज्य द्रोहाबद्दल देहदंड दिला होता, हे लक्षात घ्या मित्रांनो. मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराजांना या लोकांनी स्वराज्यद्रोही ठरवलं गेलं, व्यसनी ठरवलं, व्याभिचारी ठरवलं. मित्रांनो, जे अस्सल साधने आहेत त्यापैकी सभासद बकर हे एक अस्सल साधन आहे आणि ती लिहिणारा कृष्णाजी अनंत सभासद हा छत्रपती राजाराम महाराजांचा पक्षपाती होता. तरी सुद्धा मित्रांनो, त्या सभासदाने छत्रपती संभाजी महाराजांची बदनामी केली नाही. त्यामध्ये एकच वाक्य येतं, इतकियात संभाजी राजे राजियाचे पुत्र ज्येष्ठ राजियावरी रुसून मोगलाईत गेले.
आता संभाजी महाराज का रुसले याचं कारण मात्र सभासद नोंदवत नाही. मित्रांनो, यावर हे स्वराज्यद्रोही लोक, मनुवादी लोक कशा पद्धतीने खोड्या करतात लक्षात ठेवा. यावर टिप्पणी करताना एक संपादक साने याने भलतंच लिहिलेलं आहे. एका ब्राह्मणाच्या स्त्रीच्या भानगडीमुळे शिवाजीने संभाजीची कान उघडणी केली म्हणून तो रुसून गेला. संभाजीने गोदावरी नावाच्या स्त्रीशी दुर्वर्तन केलं म्हणून तिने जीव दिला. तिचं वृंदावन रायगडावर असून त्याला सती गोदावरीचं वृंदावन म्हणतात. अशा पद्धतीच्या काल्पनिक गोष्टी या लोकांनी घुसडवण्याचं काम केलं. आणि मित्रांनो, आता आपण आपला खरा अस्सल इतिहास येथील बहुजन समाजाने शोधून काढल्यामुळे त्यामध्ये इंद्रजित सावंत असतील यासारख्या इतिहासकारांनी, जयसिंगराव पवार असतील, कमल गोखले असतील आणि वासी बेंद्रे असतील यासारख्या इतिहासकारांनी हा खरा इतिहास समोर आणल्यामुळे या लोकांचे धाबे दणाणले आहेत. आणि मित्रांनो, हे लोक खऱ्या अर्थाने छत्रपती संभाजी महाराजांचे विरोधक आहेत. त्यामुळे संभाजी महाराज कोणाला नको आहेत, संभाजी महाराजांचा इतिहास कोणाला नको आहे, औरंगजेबाची कबर कोणाला नष्ट करायची आहे, हे सगळं लक्षात घ्या मित्रांनो. हे सगळेजण छत्रपती शिवाजी महाराजांचे, संभाजी महाराजांचे विरोधक आहेत आणि विथ प्रूफ विरोधक आहेत, लक्षात ठेवा. अजून आपण बरंचसं काही आता क्रमशः हा इतिहास तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.